हा कपिलेश्वर महादेव आहे. तापी पांझरा गुप्त कपिलगंगा असा त्रिवेणी संगम आहे. हा त्रिवेणी संगम तापी आणि पांझरा आणि गुप्त कपिलगंगा. मग गंगा तर काशीमध्ये, गंगा इथं आली कशी?
भाऊसन तर आपण येलेत मुळातमा, तर मुळातमा असा मुद्दा लिसन येलेत तर आपण येलेत कपिलेश्वर महादेव मंदिरवर. त्या काय काय गडस आणि नजारा कसा कसा आहे तर आपण देखूच व्हिडिओ एंडिंग पर्यंत घ्यात. चला मग आता देखा. तापी पांझरा गुप्त कपिल गंगा त्रिवेणी संगम आटे संगम त्रिवेणी संगम नदी आणि तापी संगम मोठा संगम आटे व्हायले आणि त्यांना म्हणजे माय आपलं कपिलेश्वर महादेव मंदिर. महादेव मंदिर म्हणजे एकदम खतरनाक आहे का असं मंदिर ना जास्त क्रिसन कुठे तुम्हाला देखायला भेटावं आणि भेटेन पण एकदम दूर दूर देखायला भेटेन. तुम्ही जरा येलो होतील तर कमेंट काही नक्की सांगितलं आणि कोणत्या गावातून येले ते पण सांगा. नजारा एकदम खतरनाक आहे. आणि एक मुद्दा असा आहे तर तापी नदी आणि एक पांझरा नदी याच नाटे मोठा संगम पण आहे. साईडला तापी नदी आहे, बाजूमा पांझरा नदी, त्यांना म्हणणं आपलं कपिलेश्वर महा महादेव मंदिर सुद्धा आहे आणि तेच मंदिर आहे. नजारा एकदम खतरनाक आहे आणि गुरु अर्जन महाराज सुद्धा आहेत आणि त्या महाराज असं आहेत की आठे कोणी ईदी वगैरे गुरुपूजन सगळं काय आठे वसच. जर तुम्ही येलो त्यांच्या कमेंट नक्की सांगा. तर भाऊसन आडे वरते कोण कोण चढले त्यांनी कमेंट करून नक्की सांगा ना बरं. मी आडे चढले असं आणि मंदिरावर कोण कोण येले आणि मंदिरावर तुम्ही कव येलेत आणि कोणत्या गावातून येलेत ते पण कमेंट करून सांगा. चला मग पुढे थोडासा. आता आडे विषय असा आहे, तापी नदी आणि पांझरा नदी ना मोठा संगम आहे आणि त्यांना म्हणणं आपलं कपिलेश्वर महादेव मंदिर आहे. देखू तुम्हाला ते पहिले तापी नदी देखतच. चला या भाई. तापी नदी माहित ना, नाव पण आहे नाव पण ड्रायव्हर एक बी तिकीट राहणे बरं. नुसतं नाव उभं आहेत पण ड्रायव्हर नाहीये. देखू चला शेख आपण. देख भाऊ आई शे तापी नदी आणि त्यांना बाजू माय पांझरा नदी आणि माय महादेव मंदिर. ते मोठा संगम आहे. तुमले संगम पण देखा टसके कोठे मेळा बोले बुवा असं. आडे जादा घना जात पण ड्रायव्हरने कमी आहे म्हणजे आपल्या बसू शकतात नाही, फक्त देखा देखाडू शकतास. देखा डे बट मस्त असं एकटून.
ना बाहेर बाहेर दूर ना सुद्धा लोक येतात बरं. कोणता लोक येतात? हिरो लोक येतात, हिरो लोके खानदेशी सुपरस्टार त्या सगळं आडे येतस आणि गाणाच शूटिंग सुद्धा आडे करतस बरं. त्याला सुद्धा माहिती की मंदिर आडे लोकेशन कसं आहे असं. तर आडे राजा तू तू म्हणा राजाने गाणं शूटिंग सुद्धा आडे वेळ तुम्ही ते गाणं देखीलच होणार नक्की. तर हा नजारा पण देखील जात की तो नजारा आटला जे असा भलताच गाणाच माव नजारा आहे आणि कोणले बी प्रत्येक गाणं टाकाले हा नजारा जास्त कसं आवडत बरं. महादेव मंदिर नाचे खान
हा कपिलेश्वर महादेव आहे. तापी पांझरा गुप्त कपिलगंगा असा त्रिवेणी संगम आहे. हा त्रिवेणी संगम तापी आणि पांझरा आणि गुप्त कपिलगंगा. मग गंगा तर काशीमध्ये, गंगा इथं आली कशी? लोक सांगतात गंगा काशीमध्ये, इथं आली कशी? आणि हा कपिलेश्वर, कपिलेश्वर महादेवाचं नाव कपिलेश्वर का पडलं? पण कपिल मुनी ऋषी होते. हे कपिल मुनी ऋषी साधारण ऋषी न होते, हे सांख्यशास्त्राचे जनक होते. सांख्यशास्त्राचे जनक ते मानले गेले. मग कपिल मुनी ऋषी याचं गाव माहिती आहे आपल्याला? नाही माहिती. आईचं पिंडदान कुठं होतं? लोक सांगतात गयाला, पण गयाला दशरथ राजाचं पिंडदान सीताने केलं होतं. ते पितृगया आहे. मातृगया आहे गुजरातमध्ये म्हैसाणाजवळ सिद्धपूर गाव आहे. ते सिद्धपूर गावाचे कपिल मुनी ऋषी होते. मग हे सिद्धपूर गावाचे कपिल मुनी ऋषी त्या काळामध्ये हे काशी जायला निघाले गंगा स्नान करण्यासाठी. गंगा स्नानसाठी काशी जायला निघाले. तो काळ असा होता, त्या काळामध्ये वाहन नाही, रस्ते नाही, मग जंगल जंगल झाडी जिकडे तिकडे, गावंसुद्धा ठिकठिकाणी होते. दीड दीडशे दोनशे किलोमीटरच्या अंतरावर गावं मिळायचे. असा भयंकर काळ होता. त्या काळामध्ये जंगल झाडी, भयंकर जनावरं, अशा काळामध्ये कपिल मुनी ऋषी सिद्धपूरहून काशी जायला निघाले गंगा स्नान करण्यासाठी. दर कोस दर मुक्काम चालता चालता त्यांना खायला त्यावेळेस काय होतं, झाडपाला, कंदमुळं, फळ मिळालं तर मिळालं. अशा प्रसंगामध्ये, अशा बिकट परिस्थितीमध्ये कपिल मुनी काशीला निघाले. ते चालता चालता या ठिकाणी आले. इथं मंदिरसुद्धा नव्हतं, फक्त तापी आणि पांझराचा संगम होता. तापी आणि पांझराचा संगम होता, पण कपिल मुनी अंतर्ज्ञानी होते. त्यांना अंतर्ज्ञानामध्ये समजलं. ते इथं थांबले. रात्री त्यांनी इथं मुक्काम केला, झोपले. झोपले तर भगवान शिव त्यांच्या भेटीला आले. भगवान शिव आले, कपिल मुनीला झोपेतून जागवलं आणि कपिल मुनी आणि भगवान शिव यांची चर्चा झाली. ती चर्चा काय झाली ती मी सांगू शकत नाही, पण भगवान शिव चर्चा करून निघून गेले. मुनी इथं याच ठिकाणी झोपले. सकाळी कपिल मुनी झोपेतून उठले, तापी मातेत आंघोळ केली काशी जाणं बंद केलं, तिथं तपला बसून गेलं. तप करता करता कपिल मुनीला बारा वर्षे झाले. गंगा काशीमध्ये वाट पाहते. कपिल मुनी काशी यायला निघालेत. गंगा स्नानसाठी बारा वर्षे झाले, अजून पोचले नाही. एवढे दिवस लागत नाही मुनीला काशी यायला. काय झालं असेल मुनीचं, कुठं अडकले असतील, कुणाला विचारू, काय करू, अशी गंगा विचार करत होती. मग त्या काळामध्ये कोण होते? त्या काळामध्ये राक्षस होते. राक्षस ऋषींना खूप त्रास देत होते. राक्षसांच्या त्रासामुळे ऋषीने असे असे बिकट परिस्थितीमध्ये बिकट जागेवर जाऊन त्यांनी ऋषींचं निवासस्थान ग्रहण केलं आहे. ऋषींचं निवासस्थान आपण या काळामध्ये बघतो तर आपल्याला आत्ता एवढी बिकट परिस्थिती, बिकट जागा वाटते ऋषींचं निवासस्थान, तर त्या काळामध्ये किती बिकट असेल. अशा बिकट जागेवर ऋषींनी निवासस्थान करून आपल्यांसाठी जप तप करून हे आपल्याला आता हे पाहायला मिळतंय. नाहीतर वृक्ष मग राक्षस आपल्या ऋषींना त्रास देत आहेत हे कोणाला कळालं? त्या काळामध्ये राजे महाराजे होते. राजे महाराजे एकत्र आले, ते ब्रह्मदेवाशी बोलले, हे ब्रह्मदेवा, हे क्या चाललंय? हे राक्षस आमच्या ऋषींचा सगळं कुठलंही कार्य सिद्ध होऊ देत नाहीये. राक्षसांना राक्षस ऋषींना त्रास देत आहेत. ऋषी नष्ट होतील, आमची प्रजा नष्ट होईल, आमची राजेशाही नष्ट होईल, तुमचं देवांचं काय? ते ब्रह्मदेवाला समजलं. मग त्यांनी काय केलं? राजे महाराजे देवदेवता सगळे एकत्र आले. एकत्र आले, त्यांनी इंद्रसभा घेतली त्या काळामध्ये. जसे आपण आपल्या आत्ताच्या काळामध्ये ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा घेतो, ग्रामसभेमध्ये ठराव करतो, तसंच त्या काळामध्ये राजे महाराजे देवदेवता एकत्र आले, त्यांनी इंद्रसभा घेतली. इंद्रसभामध्ये त्यांनी प्रस्ताव केला. कोणता प्रस्ताव केला? भगवान विष्णूला दशरथ राजाच्या घरी राम अवताराने पाठवा, हा प्रस्ताव इंद्रसभेमध्ये झालेला आहे. आणि भगवान विष्णूला रामाचा अवतार घेऊन दशरथ राजाच्या घरी का यावं लागलं? श्रावण बाळचे आई वडील होते वसुदेव पिता रुक्मणी माता, दोघंही सुज्ञान, दोघांनी मागून घेतला बाळ श्रावण. आंधळे आई वडिलांनी बाळ श्रावण मागितला, तो सुद्धा भगवंताने विरवून घेतला. त्यांना काय राहिलं? मग दशरथ राजाकडनं श्रावण बाळाची हत्या झाली होती, म्हणून दशरथ.